एकदा का जात्याच्या खुंट्याला हात लागला की ओवीमागून ओवी स्फुरत जाते. मग त्या ओव्या मोजणं अशक्य होऊन जातं. आज जात्यावर दळण दळताना ही स्त्री म्हणते की माझ्याजवळ इतकी गाणी आहेत की एका गाण्यातच मी तुला हरवून टाकीन. कोणाला गाणे येत नसेल तर तिने माझ्याबरोबर दळण दळायला बसावे. पुढे जाऊन ती म्हणते की जात्यावर दळण दळताना जिला ओवीच सुचत नसेल तिने मुळी घरातलं कामच करू नये. तिचे एकच काम की शेतामध्ये आवताच्या मागे कष्ट करणे. म्हणजे एक दृष्टीने ती या जात्यावर दळण दळणाऱ्या स्त्रियांची काव्यप्रतिभा आपल्याला परिचित करून देताना दिसते. पूर्वीच्या काळी सासरच्या जीवनामध्ये दळण, कांडण या कामांना विशेष महत्त्व असायचे. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे घरात पंधरा वीस माणसे तरी असायची. शिवाय जात्यावर दळण दळावे लागे. प्रत्येक घरात उखळ आणि जाते हे दोन्ही अपरिहार्यपणे असायचेच आणि म्हणून घरातले जाते हे या ओव्यांचे जन्मस्थान ठरले. आणि ज्या स्त्रीला जात्यावरची ओवी गाता येत नाही तिला बरेच वेळा कमीपणा घ्यावा लागत असे. जात्यावरची ओवी येणं, स्फुरणं हे त्यावेळेस आवश्यकच मानलं जायचं. त्यामध्येच त्या स्त्रीची बुद्धिमत्ता पारखली जायची. आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री स्वतःच्या जात्यावरच्या ओव्या गाण्याच्या काव्यप्रतिभेचा सुंदर परिचय आपल्याला करून देताना दिसते.